मी मागच्या पाच वर्ष निलेश लंकेंना विधानसभेत बघितलेलं आहे. सामान्य गोरगरिबांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडण्याची कला त्यांच्यात आहे. ते प्रश्न मांडायचे असतील तर त्या माणसापर्यंत पोचावं लागतं आणि ती कला सामान्य माणसात मिसळण्याची निलेश लंकेंच्या सारखी दुसऱ्या कुणात आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, सोनिया गांधीजी आणि शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आपल्या आघाडीच्या वतीने निलेश लंकेंना उमेदवारी देण्याचा निर्णय केलेला आहे.
घोसपुरी भागात एम I D C आणू, घोसपुरी भागात एम I D C आणू, खरवंडीला पाणी आणू. इतक्या मोठमोठ्या गप्पा मारल्या, लोकांना वाटलं आयला खरं तर काहीतरी करीन. पण पाच वर्ष तुम्हाला बघायला सुद्धा मिळालं नाही. तुम्ही पाहिलं असेल तुमचा नगर पाथर्डी रस्ता तर इतकी रस्त्याची दुरावस्था होती, साडेचारशे लोक मृत्युमुखी पडले, बरोबर आहे ना? माझ्या बरोबर उपोषणाला बरोबर शिवशंकर दादा होते, हरिहर होते, किसनराव होते, रफिक भाई हे सगळे होते, प्रताप काका हे सगळे उपोषणाला होते, प्राजक्त दादा पण नंतर उपोषणात सहभागी झाले. साडेचारशे लोकांचा बळी गेला आणि त्यांना या भागात यायचं म्हणलं तर हेलिकॉप्टर नेत होते, हेलिकॉप्टरनी फिरले. अरे त्या उप त्या रस्त्याच्या कामासाठी आम्ही उपोषणाला बसलो. त्यांनी सत्तेचा गैरवापर केला. कलेक्टरला सांगितलं, आम्ही कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसलो असताना सांगितलं की अजिबात उपोषणाकडे जायचं नाही. पण आम्ही पण हट्टी आहे, आम्ही जे ठरवलं तेच करतो. आम्ही सांगितलं नाही आम्हाला माहित नाही, आम्ही उठणार नाही, रस्त्याचं काम सुरू झाल्याशिवाय उठणार नाही. आणि प्रत्येक त्या रस्त्याचं काम सुरू झालं आणि ते आपण ते उठलो आणि आज रस्ता जो चांगला आहे. नंतर त्याचा श्रेय घेण्याचा पण प्रयत्न केला. मी मोठा देवीच्या देवदर्शनाला आलो, इथं बोर्ड लागले होते का रस्त्याचा, म्हणजे यांच्या माध्यमातून रस्ता झाला. म्हणजे फक्त खोटे आश्वासने द्यायचे. तुम्ही काहीतरी सांगितले हेलिकॉप्टरनी नवरात्राला आपण मोठा देवीच्या देवदर्शनाचं ट्रिपचं आयोजन केलं, म्हणलं आपल्याला मोठ्या देवीला जायचं, आले हेलिकॉप्टर घेऊन आणि हे उलटच हेलिकॉप्टर फिरलं डाव्या बाजूने. म्हणलं यांना आताच उतारती कळा लागली, आताच लागली म्हणलं देवीला पण खावा शिवसेना, बरोबर आहे ना?
मला हे देवीला सुद्धा मान्य नाही. अरे या ना, तुम्ही नतमस्तक नतमस्तक व्हा, देवीच्या दारात नतमस्तक व्हा, चार पावलं पायी चाला, बिगर चप्पलचे पायी चाला, तुम्हाला देवी पावल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही जर देवीच्या दारात जर तुमची जर आणि त्याचा समारोप नगरच्या विशाल गणपतीचं दर्शन घेऊन आपण त्याचा समारोप करणार आहे. तो समारोपाचा कार्यक्रम आपले सर्वांचे युवा नेते आदंते आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्याचा समारोप करणार आहे. नंतरच्या सतरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत एक फॉर्म भरण्याचा कालावधी आणि नंतरच्या निवडणुकीचा धामधुमणीचा कालावधी असणार आहे. पण या सोळा दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त गावात जाऊन भेटी घेण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या भागामध्ये मला सुद्धा बऱ्याच पत्रकारांनी प्रश्न विचारला तर तुम्ही निवडणुकीला कसं सामोरं जाणार? मी सांगितलं, निवडणुकीला सामोरं जात असताना हा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातल्या भागातील वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या अडचणी आहेत. आपला भाग जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के भाग आपला दुष्काळी भाग म्हणून आपल्या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. नगर दक्षिण मतदारसंघाकडे एक पंधरा वीस टक्के हा भाग पिण्याच्या पाण्याच्या ओलिताखाली असणारा भाग आहे. मग पंच्याहत्तर टक्के जर भाग दुष्काळी आहे, मग त्या भागातल्या अडचणी काय? तर सगळ्यात महत्वाची अडचण आहे ती म्हणजे बेरोजगारी. जर आपण बेरोजगारी मात करू शकलो तर माझ्या बेरोजगार तरुणांना जर आपण रोजगार देऊ शकलो तर ते कुटुंबाला त्या ठिकाणी एक आधार देण्याचं काम आपण भविष्य काळात करणार आहे. माझा तर एक निर्धार आहे, मी बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. आता बऱ्याच वेळा लोक दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करतात, माहिती आहे ना तुम्हाला? काम आपण मंजूर करायचे, नारळ त्यांनी फोडायचे. सगळ्यात जास्त अनुभव कुठे गेले की आमदार साहेब, हे दोघांना पण अनुभव विचारा. माझ्याकडे सुद्धा आता यांनी सबस्टेशन मंजूर केले, दुसरेच नारळ फोडून जातात. अरे काय घेणं नाही देणं नाही, त्यांचं काही पत्र नाही. म्हणजे आपण जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. भविष्य काळात तुम्ही जर मला संधी दिली ना, प्रत्येक तालुक्यात एम I D C उभी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. प्रत्येक तालुक्यात एम I D C ही बेरोजगारी कमी झाली पाहिजे. या माझ्या बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे. मागच्या कालखंडामध्ये पाहिलं असेल, एका बाजूने विकासाच्या गप्पा मारायच्या आणि महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योगधंदे गुजरातला घेऊन जाण्याचं काम या राज्यामध्ये केलेलं आहे. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा अनेक योजना आहे. आमच्या नगर भागामध्ये साखळी म्हणून योजना आहे. ती योजना निवडणूक आल्यानंतर मतं मागायची आणि परत पाच वर्ष त्या योजनेकडे पाहायचं नाही. त्यावेळेस तिथे सन्माननीय साहेबांनी सांगितलं होतं मोठ्या की साखळाईचं पाणी आणलं नाही तर मी मतदान मतदान मागायला सुद्धा येणार नाही. आता आता उलट साखळाई भागातल्या तीस पस्तीस गावातल्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे आणि तुम्ही तर सांगितलं होतं पाणी आणतो. इकडे आमच्या शेवगाव भागात गेल्यानंतर सांगितलं होतं की ताजनापूरचं पाणी आम्ही आम्हाला आणू. त्या भागात त्या गावातल्या लोकांनी मला सांगितलं, त्या परिसरातल्या घोषणा दिल्या, आश्वासन दिले, परत आम्हाला पाहायलाच मिळाले नाही.